डहाणूच्या मुस्लिम समाजातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन सलग दुसऱ्या दिवशी यशस्वी. डहाणू येथील सर्व मुस्लिम समाजातर्फे ठाणे पालघर जिल्हा ग्रामीण पोलीस उत्कर्ष संघटना व डहाणू एज्युकेशन हेल्थ डेव्हलपमेंट अँड वेलफेअरच्या संयुक्त उपक्रमाने रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीमती देवकाबाई कल्याणजी छेडा ब्लड बँकेच्या सहयोगानं रक्तदान शिबिर मसोली येथील के एम इन्स्टिट्यूट येथे आयोजित करण्यात आले होते. मागील वर्षाच्या आयोजनाप्रमाणे सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत हे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यास लोकांचे उत्कृष्ट प्रतिसाद लाभला व ऐंशी बॉटल रक्त जमा करण्यास यश मिळाले. या कार्यक्रमास मेराज खान, शमी पिरा, डॉक्टर सगीर अत्तार, डॉक्टर आशा अत्तार, डॉक्टर अर्शद अत्तार, डॉक्टर हुमेरा अत्तार, डॉक्टर गायकवाड, डॉक्टर मोदी, शैलेश राकामोथा, मौलाना मोहम्मद खालिद यांनी हजेरी लावून रक्तदान केले व रक्तदान सर्टिफिकेटचे वाटप करताना रक्तदात्यांशी संवाद साधून त्यांचे प्रोत्साहन करत रक्तदानाचे महत्त्व समजावून दिले. आयोजकांच्या अथक प्रयत्नामुळे मुस्लिम महिलांनी रक्तदान करून मानवसेवेत आपले योगदान नोंदवले. असे रक्तदान शिबिर वेळोवेळी भरवण्यात जर यश मिळाले तर डहाणूच्या ब्लड बँकेत कधीच रक्ताचा तुटवडा निर्माण होणार नाही व त्याचा लाभ वैद्यकीय उपचारासाठी इमर्जन्सीत येणाऱ्या रुग्णाला होईल, असे स्पष्ट मत छेडा ब्लड बँकेच्या महाजन सरांनी मांडले. रक्तदान हीच खरी मानवसेवा आहे हे निरागसपणे सिद्ध करणारे व आयोजक मंडळात उत्स्फूर्तपणे कार्य करणारे दस्तगीर काझी, मुस्ताक भाई, जफर शेख, इंतिखाम आलम खलिफा, साजिद पोची, रिजवान भाई, मुजम्मिल भाई, इरफान भाई, हाजी वसीम भाई, सज्जाद सय्यद भाई, रहीम भाई बॉम्बे गॅरेजवाले, अहमद काजी, नझीर भाई, जावेद भाई स्क्रॅपवाले, रशीद भाई, शकील भाई व हजेरी असलेले इतर सर्व कार्यकर्त्यांचे कौतुक करण्यात आले. सलग दुसऱ्या वर्षी यशस्वी झालेल्या अशा संयुक्त उपक्रमातर्फे जफर शेख यांनी सर्व रक्तदात्यांचे आभार व्यक्त केले व सर्व लवकरच विनामूल्य हेल्थ चेकअप कॅम्पचे आयोजन करण्यात येईल, असे आश्वासन डॉक्टर सगीर अत्तार यांनी दिले.